श्री स्वामी समर्थ परमपूज्य गुरुमाऊली. दिंडोरी प्रणीत सेवा कार्य. श्राद्ध पितृपक्षाविषयी शंका आणि समाधान. पहिला प्रश्न, घरात कुळात चालू वर्षामध्ये एखादी व्यक्ती मृत झाली असल्यास महालय श्राद्ध करता येतं का? तर उत्तर नाही. मृत व्यक्तीस एक वर्ष पूर्ण झाल्याशिवाय महालय श्राद्ध करता येत नाही. दुसरा प्रश्न, घरात कुळात सवाष्ण मृत झाली असल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? उत्तर, सवाष्ण व्यक्ती मृत होऊन एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर पितृपक्षात अविधवा नवमी म्हणजेच भाद्रपद कृष्ण नवमी या दिवशी श्राद्ध करता येतं. तिसरा प्रश्न, ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल त्यांचं श्राद्ध कोणत्या दिवशी घालतात? त्याचं उत्तर पंचमी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्वपित्री अमावस्येला घालतात. पुढचा प्रश्न, ज्यांचा मृत्यू हा घातपाताने झाला असेल किंवा आत्महत्या केली असेल त्यांचं श्राद्ध कोणत्या तिथीस घालावं? तर त्याचं उत्तर आहे शस्त्रदहित श्राद्ध म्हणजे भाद्रपद कृष्ण चतुर्दशी या तिथीस घालावे. पाचवा प्रश्न, संन्याशी किंवा घर सोडून गेलेल्या व्यक्तींचं श्राद्ध कोणत्या तिथीस घालावं? त्याचं उत्तर आहे अशा व्यक्तींचं श्राद्ध भाद्रपद कृष्ण द्वादशीला घालतात. पुढचा प्रश्न, पितरांची तिथी माहीत नसल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावं? उत्तर, भाद्रपद कृष्ण द्वादशी किंवा अमावस्या म्हणजेच सर्वपित्री अमावस्या या दिवशी सर्व पितरांचं ज्ञात अज्ञात यांचं श्राद्ध घालता येतं. तसेच ब्राह्मणास हिरण्यदान व अमावस्या मागणाऱ्या स्त्रीला शिधादान द्यावं. पुढचा प्रश्न, श्राद्ध घालताना नैवेद्य मंडल कसं घालावं? उत्तर, पाण्याचं गोल मंडल करून त्यावर नैवेद्याचं ताट मांडावं व अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने पाणी फिरवावं. पुढचा प्रश्न, अघोर पितरांच्या सद्गतीसाठी कोणती सेवा करावी? त्याचं उत्तर, पितृस्तुती, बाह्यशांतिसूक्त, पितरतुष्टीकारक स्तोत्र वाचावं. तसेच दुपारी 12 वाजता एका पोळीवर थोडा भात, तूप, 5 ते 7 काळे तीळ घेऊन खालील मंत्र दक्षिणाभिमुख बसून एक माळ जप करून अंती त्या माळेचा स्पर्श त्या भातास करणे, यामुळे अघोर पितरांना देखील सद्गती लाभते. मंत्र, मध्वम सोमास्याधिना मदाय प्रत्नो होता विवासते वाम बहिष्मती रात्री रातिवीरश्रिता गिरीशा यात नासत्योपवाजे.
पुढचा प्रश्न, मातामह श्राद्ध म्हणजे काय? त्याचा अधिकार कोणाला असतो? उत्तर, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मातामह श्राद्ध म्हणजे आईच्या वडिलांचं श्राद्ध दौहित्र असतं. ज्यांचे वडील जिवंत आहेत व आजोबा म्हणजेच आईचे वडील जिवंत नाहीत अशा मुलांनाच दौहित्राचा अधिकार असतो. ज्या स्त्रियांच्या माहेरी भाऊ किंवा कोणी पुरुष नाही त्यांच्यासाठी आजोबा गेल्यावर 1 वर्षाने दौहित्र करण्यास सुरुवात करावी. स्वतःचे वडील गेल्यास दौहित्र करू नये. दौहित्राचा अधिकार नातवास तिसऱ्या वर्षापासून येतो. हे दौहित्र श्राद्ध पूर्ण स्वयंपाक करून करणं अधिक इष्ट होय. नवरात्रीचा पहिला दिवस असला तरी देवीचा वेगळा स्वयंपाक करण्याची गरज नाही. दहावा प्रश्न, पितृपक्षात पारायण करता येतं का? तर उत्तर हो. पितृपक्षात कोणत्याही ग्रंथाचं पारायण करता येतं. गुरुचरित्र, नवनाथ, भागवत, श्रीपादचरित्र इत्यादी. पितृपक्षात केलेले पारायण हे पितरांना संतोषकारक असतं. पुढचा प्रश्न, दैनंदिन जीवनात पितरांची सेवा कशी करता येते? त्याचं उत्तर, सकाळी उठल्यानंतर देवपूजेच्या आधी नित्यसेवा ग्रंथातील पितरतुष्टीकारक स्तोत्र व बाह्यशांती सूक्त वाचावे. रोज पंचमहायज्ञ करावा. नित्यसेवा ग्रंथात विस्तृत माहिती वाचावी. या पंचमहायज्ञासाठी फक्त 5 मिनिटे लागतात. दर अमावस्याला हिरण्यदान करावं, म्हणजेच जानवं, पेढे, 5 ते 10 रुपये दक्षिणा इत्यादी ब्राह्मणाला दान करावे. दर अमावस्याला 1 किलो कोळसा व 3 नारळ घेऊन त्यावर एक माळ महामृत्युंजय मंत्र जप करावा व जवळपासच्या जलाशयात सोडून द्यावे. किंवा पक्ष भाद्रपद मासातील कृष्ण पक्ष. पितृपक्षात श्राद्ध करण्याचं महत्त्व. पितरांसाठी श्राद्ध न केल्यास त्यांच्या इच्छा अतृप्त राहिल्यामुळे तसेच असे पितर वाईट शक्तींच्या नियंत्रणात जाऊन त्यांचे दास झाल्याने वाईट शक्तींनी त्यांचा उपयोग करून कुटुंबियांना त्रास देण्याची शक्यता असते. श्राद्धामुळे पितरांचे रक्षण होते, त्यांना गती मिळते आणि आपले जीवनही सुसह्य होते. पितृपक्षात एक दिवस पितरांचं श्राद्ध केले असता ते वर्षभर तृप्त राहतात.
पितृपक्ष म्हणजेच महालय पक्ष. व्यक्तीच्या मृत्यूनंतर आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून श्राद्ध करणं हे हिंदू धर्माचं एक वैशिष्ट्य आहे. प्रतिवर्षी पितृपक्षातील कृष्ण पक्षात महालय श्राद्ध केलं जातं. श्राद्ध करण्याचं महत्त्व, पद्धत तसेच श्राद्ध पक्ष हा शुभकार्यासाठी निषिद्ध का मानला जातो यामागील कारणे या लेखातून जाणून घेऊया. पितृपक्षात श्राद्ध का करावं? तर पितृ पंधरवड्यामध्ये वातावरणात तिर्यक लहरींचे म्हणजेच रजतमात्मक लहरींचे आणि यमलहरींचे आधिक्य असल्याने पितृपक्षात श्राद्ध केल्याने रजतमात्मक कोशाशी निगडीत असणाऱ्या पितरांना पृथ्वीच्या वातावरण कक्षेत येणं सोपं जातं. म्हणून हिंदू धर्मात सांगितलेले विधिकर्म हे त्या त्या काळी करणं जास्त श्रेयस्कर असतं. पुढचं, पितृपक्ष हे हिंदू धर्मात सांगितलेले व्रत असून भाद्रपद पौर्णिमेपासून अमावस्यापर्यंत प्रतिदिन महालय श्राद्ध करावं असं शास्त्रवचन आहे. पितृपक्षाच्या काळात पितर यमलोकातून आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्य करण्यासाठी येतात. यात एक दिवस श्राद्ध केले असता पितर वर्षभर तृप्त राहतात. तसंच पितृपक्षात आपल्या सर्व पितरांसाठी श्राद्ध घातल्यानं त्यांच्या वासना, इच्छा तृप्त होऊन त्यांना गती मिळते. त्यानंतर पितृपक्षात दत्ताचा नामजप करण्याचं महत्त्व. दत्ताच्या नामजपानं पूर्वजांना गती मिळण्यास आणि त्याच्या त्रासापासून रक्षण होण्यास सहाय्य होत असल्यानं पितृपक्षात प्रतिदिनी दत्ताचा न्यूनतम 72 माळा जप, नामजप करावा. तिथी श्राद्धाचं नाव कोणासाठी? विधी विशेष. सगळ्यात पहिलं म्हणजे चतुर्थी किंवा पंचमी म्हणजेच भरणी नक्षत्र असताना भरणी मृत झालेली व्यक्ती. दुसरी गोष्ट म्हणजे नवमी, अविधवा नवमी म्हणजेच अहेवपणी मृत झालेली स्त्री श्राद्ध न करता सवाष्णीला भोजनही घालतात. त्रयोदशी बाळाभवानी तेरस, सौराष्ट्रातील हे नाव आहे. लहान मुले काकबळी. त्यानंतर चतुर्दशी, घात चतुर्दशी, अपघातात मृत्यू पावलेले, शस्त्रानं मारले गेलेले. पुढचं म्हणजे श्राद्ध करण्याची पद्धत. भाद्रपद प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत प्रतिदिनी महालय श्राद्ध करावे असं शास्त्रवचन आहे. पण ते शक्य नसल्यास ज्या तिथीला आपला पिता मृत झाला असेल त्या दिवशी या पक्षात सर्व पितरांच्या उद्देशानं महालय श्राद्ध करण्याचा परिपाठ आहे.
हे श्राद्ध पितृत्रयी, पिता, पितामह म्हणजेच आजोबा, प्रपितामह म्हणजेच पंजोबा, मातृत्रयी म्हणजे माता, पितामही, प्रपितामही, सापत्न माता, मातासह आईचे वडील, मातामह म्हणजे आईचे वडील, मातृपितामह, मातृप्रपितामह, मातामही म्हणजे आईची आई, मातृपितामही, मातृप्रपितामही, पत्नी, पुत्र, कन्या, पितृव्य म्हणजे काका, मातुल म्हणजे मामा, बंधू, आत्या, मावशी, बहीण, जावई, सासरा, आचार्य, उपाध्याय, गुरु, मित्र, शिष्य या सर्वांच्या प्रित्यर्थ करायचं असते. जे कोणी जिवंत असतील ते वगळून इतरांच्या नावाचा उल्लेख करतात. देवांच्या स्थानी म्हणजेच जागी धुरीलोचन, संज्ञक, विश्वेदेव घ्यावे. शक्य असल्यास देवांकरता 2, 4, पार्वणांना म्हणजे मातृत्रयी, पितृत्रयी, मातामहत्रयी आणि मातामहीत्रयी प्रत्येकी 3 आणि पत्नी इत्यादी एकोदिष्ट गणाला प्रत्येकी 1 असे ब्राह्मण बोलवावे. एवढे शक्य नसेल तर देवांकरता 1, 4 पार्वणाकरता 4 आणि सर्व एकोदिष्ट गणाला 1 असे 6 ब्राह्मण सांगावेत. योग्य तिथीवर महालय श्राद्ध करणं अशक्य झाल्यास पुढे यावद् वृश्चिक दर्शनम म्हणजेच सूर्य वृश्चिक राशीला जाईपर्यंत ते कोणत्याही योग्य तिथीला केले तरी चालते. पितृपक्षातील विविध तिथींना विशिष्ट व्यक्तींसाठी करावयाची श्राद्ध खालील सारणीत दिलेली आहेत. टीप: पितृपक्षातील भरणी नक्षत्रावर श्राद्ध केल्यास गयेला जाऊन श्राद्ध केल्यास जेवढे फळ मिळतं तेवढं फळ मिळतं. शास्त्रानुसार भरणी श्राद्ध हे वर्षश्राद्धानंतर करावं. वर्षश्राद्धापूर्वी सपिंडीकरण केलं जातं. त्यानंतर भरणी श्राद्ध केल्यास मृताच्या आत्म्याची प्रेतयोनीतून सुटका होण्यास सहाय्य होतं. हे श्राद्ध प्रत्येक पितृपक्षात करावं. काळानुरूप प्रचलित झालेल्या पद्धतीनुसार व्यक्ती मृत झाल्यानंतर 12व्या दिवशीच सपिंडीकरण केलं जातं. त्यामुळे काही शास्त्रकारांच्या मते व्यक्ती मृत झाल्यानंतर त्या वर्षी येणाऱ्या पितृपक्षामध्येच भरणी श्राद्ध केले तरी चालतं. मूळ स्थानी इतरही मघादी श्राद्धे. भरणी श्राद्धाप्रमाणेच इतरही मघादी श्राद्धे निधनोत्तर पहिल्या वर्षी महालयात न करता दुसऱ्या वर्षापासूनच करावीत. नित्यतर्पण. नित्यतर्पणातही मृत व्यक्तीचा अधिकार प्राप्त झाल्यावरच त्याच्या नावाचा उच्चार करावा, पहिल्या वर्षी करू नये. पुढचा प्रश्न म्हणजे पक्ष पंधरवडा पितृपक्ष सर्व कर्मास निषिद्ध का आहे? तर पक्ष पंधरवडा कालावधी भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून महालयास प्रारंभ होतो, पण भाद्रपद अमावस्याला म्हणजेच सर्व पितरी अमावस्या महालयाची समाप्ती होत नाही. महालयाची समाप्ती सूर्य तुला राशीतून वृश्चिकेला गेल्यावरच होते. म्हणून महालयाचा जवळजवळ 2 मासांचा कालावधी अशुभ किंवा निषिद्ध मानावा लागेल. विवाहाच्या प्राथमिक सिद्धतेसाठी हा काळ निषिद्ध नसणे. पक्ष पंधरवडा म्हणजेच महालय निषिद्ध किंवा अशुभ मानण्याची मजल इतकी लांबपर्यंत गेलेली आहे की या पंधरवड्यात विवाह हा शब्दही उच्चारला जात नाही. मग विवाहाविषयक बोलणी करणं, स्थळांना भेटी देणं, विवाह निश्चिती इत्यादी गोष्टी पुष्कळ दूर राहतात. प्राथमिक सिद्धता इत्यादी कोणत्याही गोष्टींसाठी पक्ष पंधरवडा आड येत नाही. पक्ष पंधरवड्याच्या दुरान्वयाने संबंध पिशाचे इत्यादी पापयोनीशी लावला जातो, पण परिस्थिती अगदी उलट असते. निधन झालेल्या व्यक्तीची प्रेतत्व निवृत्ती वर्षभर होत नसल्यामुळे निधनोत्तर येणाऱ्या पहिल्या महालयात त्यांना स्थान असत नाही. आता भरणी श्राद्ध याविषयी माहिती बघूया. पहिल्या वर्षी भरणी श्राद्ध केल्यानं शास्त्राज्ञेचे उल्लंघन होणे. पहिल्या वर्षी अब्दपूर्ती वर्षश्राद्ध होईपर्यंत मृत व्यक्तीस प्रेतत्व असते, पितृत्व नसते. पहिल्या वर्षी त्यांना महालयातील कोणत्याही श्राद्धाचा अधिकार नसतो. असं असतानाही अगदी आवर्जून पहिल्या वर्षीच भरणी श्राद्ध केलं जातं. यात शास्त्राज्ञाचे उल्लंघन होते. भरणी श्राद्ध करण्याचा काल पहिल्या वर्षानंतर भरणी श्राद्ध अवश्य करावे. वास्तविक ते प्रतिवर्षी करावे अशी शास्त्राज्ञा आहे, पण दुराग्रहाने ते एकदाच करणाऱ्यांनी निदान ते पहिल्या वर्षी तरी करू नये. त्यानंतर इतर मघादी श्राद्धे.
भरणी श्राद्धाप्रमाणेच इतरही मगादी श्राद्धे निधनोत्तर पहिल्या वर्षी महालयात न करता दुसऱ्या वर्षांपासून करावीत. नित्यतर्पण. नित्यतर्पणातही मृत व्यक्तीचा अधिकार प्राप्त झाल्यावरच त्याच्या नावाचा उच्चार करावा. पहिल्या वर्षी करू नये. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे स्वतः करणं महत्त्वाचं. श्राद्धविधी स्वतः करायचा असतो, तो स्वतःला करता येत नाही म्हणून आपण ब्राह्मणांकडून करवतो. आता श्राद्ध करणारे ब्राह्मणही मिळेनासे झाले आहेत. यावर उपाय म्हणून श्राद्ध संकल्प विधीच्या पोथ्या मिळतात. त्या आणून प्रत्येकानं श्राद्ध संकल्प विधी पाठ करावा. हा पाठ संस्कृत भाषेत असतो. आपण अन्य भाषा शिकतो, मग संस्कृत तर देवभाषा आहे, तसेच ती आपल्याला सहज येण्यासारखीही आहे. वरील सूत्र तत्त्वतः योग्य असले तरी संस्कृत भाषेतील उच्चारांतील काठिण्य, शास्त्रात सांगितलेला विधी नीट आकलन होण्याची मर्यादा इत्यादी पाहता स्वतः श्राद्धविधी यथासांग पार पाडणे हे प्रत्येकाला शक्य होईल असे नाही. अशांनी ब्राह्मणांकरवी आणि ब्राह्मण न मिळाल्यास एखाद्या जाणकाराकरवी श्राद्धविधी करण्यास आडकाठी नाही. श्राद्धविधी होणे हे अधिक आवश्यक आहे, हे इथं लक्षात घ्यावे. दुसरी गोष्ट म्हणजे श्राद्ध पक्षादी पितरांसाठी केले जाणारे विधी मुलाने करणं आवश्यक असणे, पूर्वजांची स्पंदनं आणि त्यांच्या सर्वात जवळच्या वारसदाराची स्पंदनं यामध्ये पुष्कळ साधर्म्य असतं. एखादा सूक्ष्मदेह वेदना अनुभवत असतो तेव्हा त्या त्रासाची स्पंदनं त्याचा सर्वात जवळचा वारसदारही अनुभवत असतो. याच कारणास्तव श्राद्ध पक्षादी पितरांसाठी केले जाणारे विधी मुलाने करावयाचे असतात. मुलांची स्पंदनं म्हणजेच मुलाची स्पंदनं आणि पितरांची स्पंदनं एकसारखीच असल्यामुळे श्राद्ध तर्पणाच्या वेळी मुलानं दिलेलं तर्पण पितरांना ग्रहण करणं सुलभ होते. पुढची गोष्ट म्हणजे श्राद्धविधी अमुक एक व्यक्ती करू शकत नाही म्हणून केला जात नाही असे कोणालाही म्हणायला संधी न देणारा हिंदू धर्म. मुलगा म्हणजेच उपनयन न झालेलाही मुलगी, नातू, पणतू, पत्नी, संपत्तीत वाटेकरी असणाऱ्या मुलीचा मुलगा सख्खा भाऊ, पुतण्या, चुलत भावाचा मुलगा, वडील, आई, सून, थोरल्या आणि धाकट्या बहिणीची मुलं, मामा, सपिंड म्हणजेच 7 पिढ्यांपर्यंतचे कुळातले कोणीही, समानोदक म्हणजेच 7 पिढ्यांनंतरचे गोत्रातले कोणीही, शिष्य, उपाध्याय, मित्र, जावाई या क्रमाने पहिला नसेल तर दुसऱ्याने श्राद्ध करावे. एकत्र कुटुंबात कर्त्या वडील पुरुषाने म्हणजेच कुटुंबात वयाने मोठ्या किंवा सर्वांचे पालनपोषणाचे उत्तरदायित्व असलेल्या व्यक्तीनं श्राद्धे करावीत. विभक्त झाल्यावर प्रत्येकाने स्वतंत्र श्राद्धे करावीत. प्रत्येक मृत व्यक्तींसाठी श्राद्ध केले जाईल आणि त्याला सद्गती मिळेल अशी पद्धत हिंदू धर्माने सिद्ध केली आहे. पितृपक्षाबद्दल अधिक माहिती आता जाणून घेऊयात. सामान्यांना एकाच प्रकारचे श्राद्ध माहिती आहे, पण श्राद्धाचे अनेक प्रकार आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे नित्य श्राद्ध. यासाठी दररोज केवळ जलाचा वापर करतात. दुसरी गोष्ट म्हणजे नैमित्तिक श्राद्ध म्हणजे काय, तर सपिंडाच्या अगोदर करतात. तिसरी गोष्ट म्हणजे काम्य श्राद्ध, म्हणजे आपली जी कामना इच्छा असेल ती तडीस जाण्यासाठी हे श्राद्ध केले जाते. चौथा प्रकार म्हणजे नांदी श्राद्ध. षोडश संस्कारादरम्यान करावयाचे एक प्रकारचे वृद्धिश्राद्ध, यालाच कर्मांग श्राद्ध देखील म्हणतात. पाचवं श्राद्ध म्हणजे वृद्धी श्राद्ध, विवाहाच्या मंगल कार्यप्रसंगी करावयाचे श्राद्ध. त्यानंतर सहावे श्राद्ध म्हणजे यात्रा श्राद्ध. यात्रेस प्रस्थान करण्यापूर्वी घृताचा वापर करून करावयाचे श्राद्ध. सातवा प्रकार म्हणजे सपिंडन श्राद्ध. एखादी व्यक्ती मृत झाल्यापासून 12व्या दिवशी करावयाचे श्राद्ध. यामुळे व्यक्ती आपल्या पितरांमध्ये संयुक्त होते. हे श्राद्ध झाल्याशिवाय इतर कुठलेही मंगलकार्य, शुभकार्य करता येत नाही. त्यानंतरचे पुढचे श्राद्ध म्हणजे शुद्धी श्राद्ध. प्रायश्चित्त इत्यादींसाठी मन शरीर शुद्धीसाठी हे करतात. नववं श्राद्ध म्हणजे अष्टका श्राद्ध. भाद्रपद कृष्ण अष्टमीला हे श्राद्ध करतात. दहावं श्राद्ध म्हणजे पुष्टी श्राद्ध. द्रव्य, संपत्ती, ऐश्वर, आरोग्य इत्यादींच्या प्राप्तीसाठी पुष्टीश्राद्ध करतात. त्यानंतरचा पुढचा प्रकार 11वा म्हणजे पार्वण श्राद्ध. दरवर्षी करायच्या श्राद्धाला पावर्ण श्राद्ध म्हणतात. अमावस्या, चतुर्थी, अष्टमी व संक्रांती पर्वावर करावयाच्या श्राद्धासही पावन श्राद्ध म्हणतात.
12वं म्हणजे गोष्टी श्राद्ध. विद्वान व ब्राह्म्य समुदाय एकत्र येऊन तीर्थाच्या ठिकाणी पितर तृप्त करून संपत्ती व सुखप्राप्तीसाठी करावयाच्या श्राद्धास गोष्टीश्राद्ध म्हणतात. श्राद्धाविषयी चर्चा करताना अचानक स्वयंस्फूर्तीने जे श्राद्ध केलं जातं त्यालाही गोष्टीश्राद्ध म्हणतात. या व्यतिरिक्त दधिश्राद्ध, हिरण्यश्राद्ध, हस्तश्राद्ध, चटश्राद्ध, आत्मश्राद्ध असे विविध श्राद्ध प्रकार आहेत. श्राद्धाच्या काही सोप्या पद्धती पण आहेत, त्या आता पाहूया. श्राद्धाच्या सोप्या रीती. सगळ्यात पहिलं म्हणजे पाण्यानं भरलेला कुंभ, कलश दान करा. दुसरी गोष्ट म्हणजे अन्नदान करा. तिसरी म्हणजे तिळाचं दान करा. चौथी म्हणजे गाईस गवत घाला. पाचवी गोष्ट म्हणजे श्राद्ध तिथीस उपोषण उपवास करा. सहावी गोष्ट म्हणजे श्राद्ध विधीचे वाचन करा. सातवी गोष्ट म्हणजे दक्षिणाभिमुख बसून पितरांचे मनपूर्वक श्रद्धेनं स्मरण करा. त्यांच्या आठवणीने डोळे आपोआप ओले होतात, ते होऊ द्या. नित्यसेवा ग्रंथात दिलेले पितर तुष्टिकारक स्तोत्र वाचावे. आठवं म्हणजे निर्मनुष्य जंगलात आकाशाकडे दोन्ही हात उंच फैलावून अंतःकरणापासून मी निर्धन व अन्नविरहित आहे, मला पितृऋणातून मुक्त करा अशी प्रार्थना करा. जो श्राद्ध करणारा असतो त्याला आपल्या मृत पित्याची मृत्यूची तिथी नीट माहिती असावी. त्याच तिथीला महालय पक्षात म्हणजेच भाद्रपद कृष्ण पक्ष अमावस्येपर्यंत श्राद्ध करावं. हे श्राद्ध नेमकं कधी करावं? तर उत्तर असं आहे की श्राद्ध अपराह्न काळात करावं. आता प्रश्न पडेल तो हा अपराह्न काळ काढण्यासाठी बाहेर कुठेही जाण्याची गरज नाही, तो आपल्यालाही काढता येतो. अपराह्न काळ काढण्यासाठी आपल्या गावच्या सूर्योदय व सूर्यास्ताच्या वेळा माहिती असायला हव्यात. प्रत्येक गावची ती वेळ वेगवेगळी असल्यानं अपराह्न काळ देखील वेगळा असतो. अपराह्न काळ काढण्यासाठी दिवसाचे 5 समान भाग करावे लागतील. त्या 5 समान भागांना वेगवेगळी नावं आहेत. तर ती अशी की पहिली गोष्ट म्हणजे स्थानिक सूर्योदय वेळ, दुसरी म्हणजे प्रातःकाळ समाप्त, तिसरी म्हणजे संगव काळ समाप्त, चौथी गोष्ट म्हणजे माध्यान्ह काळ समाप्त, पाचवी म्हणजे अपराह्न काळ समाप्त, सहावी म्हणजे स्थानिक सूर्यास्त वेळ. ज्याने त्याने आपापली स्थानिक सूर्योदय व सूर्यास्ताची वेळ गृहीत धरावी. सूर्यास्ताच्या वेळेतून सूर्योदयाची वेळ वजा केली की दिनमान म्हणजेच दिवसाचे एकूण तास येतात.
याच दिनमानाचे 5 समान भाग करावेत आणि त्यानंतर प्रत्येक समान भाग सूर्योदयाच्या वेळेत मिळवीत जावा. म्हणजे आपणास क्रमशः प्रातःकाळ, संगवकाळ, माध्यान्हकाळ, अपराह्नकाळ व सूर्यास्त या समाप्ती वेळा मिळतील. त्यातील अपराह्न काळ महत्त्वाचा. तर उदाहरणार्थ आपल्या गावचा सूर्योदय जर सकाळी 6 वाजता व सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी 6:30 वाजता होत असेल तर दिवसाचे तास झाले 12.5. त्याचे 5 समान भाग केले तर 2.5 तासांचा एक भाग होतो. सूर्योदयाच्या वेळेत पहिले 2.5 तास मिळवले की मिळेल प्रातःसमय. समाप्तीचा काळ म्हणजे सकाळचे 8:30. त्यात पुढे 2.5 तास मिळवले की वाजतात 11. हा झाला संगवकाळ आणि त्यात पुढचे 2.5 मिळवायचे, वाजता 1:30. हा झाला माध्यान्ह काळ. त्यात पुढचे 2.5 मिळवले की वाजतात 4, म्हणजेच दुपारी 1:30 ते 4 हा झाला त्या गावचा अपराह्न काळ, ज्यावेळी कावघास टाकणे प्रशस्त मानले जाते. तर कावघास टाकण्यासाठी माध्यान्ह काळ समाप्ती वेळेपासून अपराह्न काळ समाप्तीपर्यंतचा काळ प्रशस्त असतो. श्राद्ध म्हटलं की लोकांना अनेक प्रश्न पडतात. त्यापैकी एखाद्याचा मृत्यू अधिक मासात झाला आहे असेल तर श्राद्धतिथीला ग्रहण असेल तर किंवा श्राद्धाचं भोजन करावं की नाही? तर जिथे प्रश्न आहे तिथंच उत्तरसुद्धा आहे. आता ह्या प्रश्नांची उत्तरं पाहूयात. एखाद्याचा मृत्यू अधिक मासात झालेला असतो, पण तरी त्याचं वर्षश्राद्ध मात्र अधिक मास ज्या महिन्यात असेल त्या नेहमीच्या महिन्यातच करावे. त्यानंतर ग्रहण काळात श्राद्ध येत असेल तर ग्रहणवेधाच्या काळात हिरण्य श्राद्ध करावे. माता-पिता जिवंत असताना इतर ठिकाणी श्राद्धाचे भोजन करावयास जायला कोणतीही हरकत नसते. श्राद्धवेळी साधू संन्यासी योगी पुरुषांना भोजन दिल्यास पितर अधिक संतुष्ट होतात. त्याच पद्धतीनं अनेकांना श्राद्धाच्या वेळी गोत्र माहीत नसतं, मग त्यांनी श्राद्ध करताना कश्यप गोत्र उच्चारावं. अनेकांना पितरांची नावे माहीत नसतात किंवा वयोमानाने आठवत नसतात. मग अशावेळी पुरुष पितरांसाठी देवांची नावे घ्यावीत व स्त्री पितरांसाठी नद्यांची नावे घ्यावीत.
गरुड पुराणातील 12व्या अध्यायात 70 व 71 क्रमांकाचा एक श्लोक आहे, तो असा: तस्मात् पुत्रेण कर्तव्य षोडशत्रयं भर्तुआ कुरुते पत्नी तस्या श्रेयो ह्यानन्तकं संपरेतस्य या पत्यु कुरुते चौदर्यदैहिकं क्षयाह पाक्षिके श्राद्धसा सतीश्चु मया. याचा अर्थ असा की जिला संतान नाही तिने पती हयात नसताना स्वतःचं श्राद्ध केलं तरी चालते. वडील हयात असताना पुत्राची आजोबा पणजोबा यांच्यासाठी तीर्थश्राद्ध करायची इच्छा असेल तर त्याने त्यासाठी पित्याची परवानगी घ्यावी. पित्याच्या परवानगीशिवाय त्याने ते श्राद्ध करू नये. वरील व्हिडिओ जर का तुम्हाला महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण वाटला तर नक्की व्हिडिओला शेअर करा. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.